27,000 शेतकऱ्यांना फवारणी पंपाची प्रतीक्षा, लॉटरी पद्धतीने होणार निवड. जिल्ह्यासाठी 17,150 पंपाचे मिळाले उद्दिष्ट. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बीबी येथे हंगामातील नवीन सोयाबीन खरेदीस प्रारंभ. खरीप हंगामातील नवीन सोयाबीन बाजारात दाखल. प्रति क्विंटल 4,500 भाव. 16,000 शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड. अवकाळीमुळे पिकांचे नुकसान, मदत मंजूर. मूर्तिजापूर तालुक्यात केवळ 50%च नोंदणी. ग्रामीण भागात मार्गदर्शनाचा अभाव. ई पीक पाहणी ठरते शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी. बहिणींच्या मदतीला सेविका, अंगणवाडी केंद्रात गर्दी वाढणार. आता अंगणवाडी केंद्रात स्वीकारणार अर्ज, इतर ठिकाणी झाले बंद. उत्पादनामध्ये घट होण्याचा अंदाज. सततच्या पावसामुळे बळीराजा संकटात. सोयाबीन बहरली, परंतु पिकांना फुलधारणा, शेंगाचे प्रमाण नगण्य, बळीराजा चिंतित. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे सुद्धा अशी अवस्था आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. केवळ 1.34 क्षेत्रावर खरीप ज्वारी. कृषी विभागाचा अंतिम पेरणी अहवाल. खरीप ज्वारीकडे जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पाठ. तृणधान्य पिके होत आहेत हद्दपार. सोयाबीन उत्पादकांना दिलासा. केंद्र सरकार राज्यामध्ये 90 दिवसासाठी हमीभावाने सोयाबीन खरेदी करणार. आता कार्ड पेमेंटवरही GST. 2,000पेक्षा कमी मूल्याच्या व्यवहारांवर 18% कर आकारणीचा विचार. कायमस्वरूपी वीज पुरवठा बंद केल्याकडे 378 कोटी 51 लाख थकीत. तुमचे वीज बिल थकीत आहे, अभय योजनेचा लाभ घ्या. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 70% रक्कम ही 6 हप्तेमध्ये भरायची सवलत मिळणार आहे. कृषी विभागाकडून गेवराई तालुक्यामध्ये जातेगाव मंडळात बाधित पिकांची पाहणी. छत्रपती संभाजीनगरच्या बैलजोडीने बैलगाडा शर्यतीत मारली बाजी. राक्षस भुवन येथील स्पर्धा, 180 बैलजोड्यांच्या शर्यतीत सहभाग. 827 मिलीमीटर पावसाची नोंद. सिद्धेश्वर भरले 100%. यावर्षी मान्सून कालावधीतील पावसाने ओलांडली सरासरी. शेतकऱ्यांना पिकांच्या ऑनलाईन नोंदीसाठी 15 सप्टेंबरपर्यंत मुदत. जिल्ह्यामध्ये 28% क्षेत्रावरील पिकांची ई पीक पाहणी झाली पूर्ण. जालना बाजारपेठ खाद्यतेलाच्या दरात तेजी. गणेशोत्सवानिमित्त बाजारामध्ये गर्दी. सोने चांदी स्थिर. सरकार सोयाबीनची खरेदी करणार. स्वयंपाकघरातील फोडणी महाग. लसूण 400 तर कोथिंबीर तेजीत. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान, मदतीची मागणी. परतूर तालुक्यामध्ये मोसंबीचे क्षेत्र घटले. काही बागा जळाल्या तर काहींनी काढले बाहेर. प्रस्ताव प्रलंबित राहिल्यास विद्यार्थी महाविद्यालयाची जबाबदारी. नवीन शिष्यवृत्ती मंजुरीसाठी महाडीबीटी पोर्टल झाले खुले. लाडकी बहीण योजनेचे अर्ज आता अंगणवाडीत स्वीकारले जाणार. ऑनलाईन अर्ज भरणं झाला बंद. राज्य शासनाने घेतला निर्णय. 13 सप्टेंबरपर्यंत ऑनलाईन अर्ज. अकोला जिल्ह्यात 786 गावात होणार नियुक्ती. शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी 5,000 लोकसंख्येमागे एक योजना दूत. केवळ 13%च पंचनामे. राज्य आणि स्थानिक नेत्यांच्या दौऱ्यातच जातोय अधिकाऱ्यांचा वेळ. नेत्यांच्या दौऱ्याने बिघडते पंचनाम्याचे गणित.
शेतकऱ्यांना मिळाला न्याय, सावकाराला दणका, खरेदी खत ठरले अवैध. सततच्या पावसामुळे भाजीपाल्यावर रोगांचा प्रादुर्भाव, कोथिंबीरचा तडका महागला, मिरचीचा तोराही वाढतोय. दरातील घसरण, न परवडणारी सोयाबीनला 6,945 रुपये दर द्या, भारतीय किसान संघाने शासनाकडे केली मागणी. राज्यामध्ये सोयाबीन दरात झालेली घसरण ही शेतकऱ्यांना परवडणारी नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना 6,945 रुपये प्रति क्विंटल भाव देण्याची मागणी भारतीय किसान संघाच्या वतीने. बुरशीजन्य करपा रोगाने शेकडो हेक्टरवरील सोयाबीन संकटात, सांगवी शिवारातील शेतकरी हवालदिल, नुकसान भरपाईची मागणी. प्रशासनाकडून मागणी 14 कोटींची, वैयक्तिक सिंचन विहिरींचे आले 5 कोटी, लाभार्थ्यांना दिलासा. सोयाबीनसाठी 4,892 रुपये हमीभाव, खरेदी केंद्र सुरू करण्यास केंद्राची मान्यता, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सोयाबीन निर्यातीला अनुदान तर सोया मिल्क आयातीवर शुल्क लावण्याचा निर्णय. भामट्यांकडून तुमची होऊ शकते फसवणूक, PM किसानचा मेसेज आला, ही चूक आता करू नका. मागील गेल्या काही दिवसांपासून नागरिकांच्या व्हॉट्सअपवर PM किसान योजनेचा एक मेसेज सातत्याने येऊन धडकत आहे. या मेसेजसोबत एक ॲप देखील जोडले गेलेले आहे. मेसेजच्या माध्यमातून ॲप डाउनलोड करण्याची विनंती केली जात आहे. जर तुम्हाला देखील असा मेसेज आला असेल तर ॲप डाउनलोड करण्याचे धाडस करू नका. असे केल्यास तुमचा मोबाईल भामट्याकडून हॅक केला जाऊ शकतो व तुमची सुद्धा फसवणूक होऊ शकते. जुनी शिधापत्रिका सापडत नाही, आता मिळणार ई शिधापत्रिका. ऑनलाईन अर्ज, नाव वगळणे, नाव नोंदणीची कामे घरबसल्या करा. याबाबतची माहिती तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा देण्यात आलेली आहे. तर लवकरात लवकर व्हिडिओच्या वरती दिलेले लिंकवरती क्लिक करून आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. ई पीक पाणी नोंद करण्याची जबाबदारी पोलीस पाटलांकडे, तांत्रिक बाबी माहीत नसल्याने कोंडी, वेळेत काम केले नाहीतर कारवाईची तंबी. नवीन विहीर खोदण्यासाठी 4 लाख रुपये मिळणार. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना, शेतकऱ्यांना तुम्ही अर्ज केला का? अशाच प्रकारची महत्त्वाची बातमी दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.